हाय, हॅलो, नमस्कार. मी दर्शना तांबोळी, Rajshri Marathi मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. लेक असावी तर अशी या चित्रपटाचा ट्रेलर आपल्या भेटीला आला आहे आणि आत्ता स्टेजवर फार सुंदर दृश्य मी पाहिलं. नयनाताई आणि सविताताई आपल्याबरोबर आहेत. खूप स्वागत Rajshri Marathiमध्ये. मला ना फार भरून आलं जेव्हा तुम्ही एकमेकींबद्दल बोलत होतात, खूप भारी वाटलं. सगळ्यात पहिलाच प्रश्न, कशा आहात?
एकदम छान, एकदम मस्त. तुम्ही कशा आहात?
मी एकदम कमाल. सविता मॅम कशा आहात?
टकाटक.
ॲक्च्युली तुम्ही फार छान दिसताय आणि सिनेमाबद्दल इतकं भरभरून तुम्ही बोलात. कसा होता अनुभव शूटिंगचा त्याबद्दल मला सांगा, मग मी या मैत्रीकडे वळते.
शूटिंगचा अनुभव खूपच चांगला होता. मुख्य म्हणजे विजय कोंडकेंसारखे निर्माते आता फार कमी आहेत. त्यात आमच्या वाट्याला असा निर्माता येणं, एक चांगला माणूस येणं, चांगली संस्था, काम किती आहे हा महत्त्वाचा प्रश्न नाही आहे, त्या कलाकृतीचे आपण सहभाग आहोत हा फार महत्त्वाचा प्रश्न आहे.
नयनाताई म्हणाल्या तसंच खरं खूप विजय कोंडकेंसारखे निर्माते आत्ता आणि 34 वर्षानंतर त्यांनी फिल्म केल्यानंतर खरं त्यांच्या त्या कलाकृतीत आम्हाला काम करायला मिळतंय हे आमचं भाग्य आहे. आणि एक जी इच्छा असते ना की अशा निर्मात्यांकडे आपल्याला काम करायला मिळावं, ती इच्छा पूर्ण झाली आणि खूप छान काम करायला मिळालं आहे, मजा आली आणि आउटडोअर असल्यामुळे आणखी मजा आली. कारण जरा तिकडे असल्यानंतर आपण सगळं विसरून छान काम करतो आणि मुळात ना त्यांची काम करण्याची पद्धत इतकी शांत आणि हे सगळं होतं ना की कुठे चला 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 चला, हां म्हणजे हंटर घेऊन बसलेले आहेत असं काही नव्हतं. त्याच्यामुळे शांततेत आणि मस्त काम झालं. आणि यतीन, शुभांगी सगळीच टीम इतकी छान होती ना, त्याच्यामुळे खेळीमेळीत पॉझिटिव्ह वातावरणात काम झालंय, जे नेहमी त्याची गरज असते आपल्याला, पॉझिटिव्ह वातावरण आजूबाजूला असणं. त्याच्यामुळे नयनाताई, मी, आम्ही सगळेच, म्हणजे खरं आम्ही त्याच सेटवर दोघी एकत्र भेटलो नाही. हां, भेटलोच नाही आम्ही, कारण
वेगवेगळ्या दिवसांमध्ये आमचं शूटिंग होतं. मी आणि अभिजित चव्हाण असं आमचं आणि ओंकार भोजने अशी आमची टीम होती 3 जणांची. आणि यांचं एक वेगळं दिवसामध्ये वेगळं शूटिंग झालं.
हो, म्हणजे यतीन, मी, शुभांगी, कमलेश, सुरेखा वगैरे हे आमचं एक वेगळं हे होतं. त्याच्यामुळे त्यांच्याबरोबर काम करायला, पण सगळ्यांबरोबर काम करायला. आणि ही नवीन कलाकार मंडळी होती. आमची लीड जी आहे नवीन मुलगी, ती खूप शांत आणि अशी हे आहे, तिनेही छान काम केलं आहे आणि तिची शिकण्याची वृत्ती दिसली.
त्याच्यामुळे काम करायला सगळ्यांबरोबरच मजा आली. आणि नेहमी जे एक असतं ना की कधीतरी प्रॉडक्शनमधनं काहीतरी, ते हे कुठेही नाही. जसं मी मगाशी म्हटलं की कॉस्च्युमपासून अगदी याच्यापर्यंत कुठलेच याच्यावर बोलावं लागलं नाही फार.
सगळेजण माहेरची साडी याचं उदाहरण देतात या सिनेमाबद्दल बोलताना. तुमच्या दोघींची काय आठवण आहे? किती वेळा पाहिलाय हा चित्रपट माहेरची साडी?
नाही, मी सिनेमा बघितला आहे. अगदी सुरुवातीच्या काळामध्ये जेव्हा तो सिनेमा लागला तेव्हाच मी बघितला. कारण अलका कुबल ह्या म्हणजे ह्या ज्या कलाकार आहेत त्यांच्याबद्दल मला खूप प्रेम, खूप आदर आहे. कारण मराठीतली एक अग्रगण्य नायिका आहे ती आणि खूप छान पद्धतीनं काम करते. एकाच पद्धतीचं जरी काम असलं तरी तिच्यासारखं काम साधारणतः कोणाला येत नाही. त्यामुळे तिचा चित्रपट म्हणून मी जवळजवळ 5 वेळा बघितला. <laughs>
सविताताई, तुम्ही किती वेळा पाहिलाय माहेरची साडी?
मी 2 वेळा पाहिला, 2 वेळा.
मगाशी ना स्टेजवर बोलताना यांना भरून आलेलं नयनाताई तुमच्याबद्दल बोलताना. कधी झाली आहे ही ओळख? सगळ्यात पहिला दिवस कधी होता जेव्हा तुम्ही ओळख झाली तुमची?
तसं बघायला गेलं तर राजापूरला आमचं नाटक होतं तेव्हा सविता आम्हाला भेटली होती. मला वाटतं ते 70 68 68 69चा काळ असेल. म्हणजे अगदी लहान अशी गोंडस गुबगुबीत अशी अमूल बेबी असणारी अशी होती. <laughs> आणि ती आमचा प्रयोग असला, दौरे असले की हमखास तिथे भेटायला यायची. असं वाटलं की ही मुलगी काहीतरी करू शकेल, पण असं आहे की एकदम या इंडस्ट्रीमध्ये तिला ये म्हणणं हे आम्हाला बरोबर नाही वाटलं. ती काय करू शकेल याचा पहिला जरा विचार केला आणि त्यानंतर एखादी चांगली कलाकृती आल्यानंतर मग तिला विचारणा केली. पण तेव्हापासून तिने प्रामाणिकपणे काम केलं आहे. आजही ती प्रामाणिकपणे काम करते. रोज आम्ही भेटतो असं नाही, पण जेव्हा भेटतो तेव्हा रोज भेटल्यासारखे अनुभव असतात.
सविता मॅम, तुमची कशी होती पहिली ओळख? आणि जसं त्या म्हणाल्या अमूल बेबी होती गुबगुबीत.
हो, कारण राजापूरला तेव्हा कोकणात नाटकाचे दौरे खूप व्हायचे आणि माझे वडील पुण्यात नोकरी करत असल्यामुळे आणि त्याच्यामुळे राजाभाऊ, विवेक, राजा कात्रे वगैरे ही मित्रमंडळी होती. तर जेव्हा राजापूरला प्रयोग असायचा ना, तर आमच्या घराच्या समोरच नाटकाचं थिएटर, त्याच्यामुळे बस आली की राजाभाऊ आणि हमखास अगदी आमच्या घरी यायचे. मग चहा पाणी त्यावेळेला जशा परिस्थितीप्रमाणे तिथून जी ती सगळी सुरुवात होती. म्हणजे मी तर लहानच होते तेव्हापासून यांना बघत बघत आलेली आहे.
मला वाटतं ही 15 वर्षाची होती तेव्हा.
अच्छा.
आणि मग माझे वडील गेल्यानंतर जेव्हा नाटकाचा दौरा झाला होता राजापूरला आणि तेव्हा राजाभाऊंना कळलं की वडील गेलेत माझे, आणखीन गरज आहे मी काम, आणि ते तोपर्यंत मी ॲमेच्युअर ग्रुपला काम करत होते तिकडे. आणि मग एकदा राजाभाऊने, आणि तेव्हा काही फोन नव्हते किंवा काही नव्हतं, पत्रच पाठवायचं. आणि मला आजही वाटतंय की ते पिवळ्या रंगाचं जे कार्ड असायचं ते राजाभाऊंनी मला पाठवलं होतं, त्याच्यात लिहून की असं असं आहे तर तू करशील का काम? मी हो म्हटलं. आणि माझ्या नशिबाने मुंबईत माझा मामा आणखीन असल्यामुळे मला राहण्याची लगेच आल्याबरोबर पंचाईत नव्हती, त्याच्यामुळे मी तिथे आले. मग मी काळाचौकीला राहत होते, तिथून मग रिहर्सलला म्हणजे उभं राहण्यापासून कसं राहायचं हे नयनाताई, राजाभाऊ आणि अशोक या तिघांनी माझ्यावर खूप मेहनत घेतली. कारण मी कोकणातनं आलेली, मला भाषेचा तो लहेजा यायचा माझा, तो लहेजा घालवायचा आणि ह्या सगळ्या गोष्टी माझ्यावर ह्या तिघांनी खूप मेहनत घेतलेली आहे त्यावेळेला. आणि म्हणून मी नेहमी म्हणते की मी आजची savita malpekar जी आहे ते इतक्या दिग्गजांचे आशीर्वाद घेऊन मी रंगभूमीवर पाऊल टाकल्यामुळे आजची savita malpekar आहे.
क्या बात! खूप मस्त आणि मला फार भारी वाटलं हे तुमच्याकडनं ऐकून. आत्ता आपण एक छान शब्द देतोय मेहनतीला, स्ट्रगल. तुमच्यासाठी जेव्हा तुम्ही आठवता तुमच्या स्ट्रगलबद्दल किंवा तुमच्या मेहनतीबद्दल, आज इकडे आता मगाशी त्यांनी म्हणाल की 75 आत्ताच साजरी केली, जेव्हा मागे वळून बघता तेव्हा काय वाटतं? आत्ता आम्ही म्हणतो हार्डवर्क पेज ऑफ, म्हणजे केलेल्या मेहनतीचं चीज आत्ता मिळत आहे. तुम्ही जेव्हा तुमच्या मेहनतीकडे मागे वळून बघता, विचार येतो, तेव्हा स्वतःबद्दल काय वाटतं?
नाही, कसं आहे की कोणतंही क्षेत्र जेव्हा तुम्ही निवडता त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढं जाण्याकरता सगळ्या पद्धतीची लढाई ही तुम्हाला लढायलाच लागते, तेव्हाच जाऊन तुम्ही स्थिर होऊ शकता. तर त्यामुळे टप्प्याटप्प्यानं येणारी लढाई त्याला तोंड देत असं पुढे जाणं हे त्यावेळेला जिकिरीचं होतंच, पण जिद्दीचंही होतं. आपण शिस्तबद्ध राहून या इथे पुढे जायला पाहिजे ही मनाशी खूणगाठ बांधूनच मग जवळजवळ दोन टोकाची तलवार घेऊनच बाहेर पडतो माणूस. तसं तलवार घेऊनच, म्हणजे निदान मी तरी बाहेर पडले. <laughs>
नयना त्यांनी सांगितलेली कोणती गोष्ट तेव्हापासून जी आत्तापर्यंत तुम्ही नेहमी लक्षात ठेवता या इंडस्ट्रीत काम?
मी मगाशी नयनाताईला म्हटलं की नयनाताई, तुझ्या फक्त एकच गोष्ट मी घेऊ शकले नाही, बाकी सगळ्या गोष्टी आत्मसात करण्याचा प्रयत्न केला आणि जेवढं करता आलं तेवढं केलं. नयनाताईंचा जो संयम आहे आणि कुठेही कधीही त्या चिडत नाहीत, हे मला जमलं नाही. ते निदान मी म्हटलं आता तरी या वयात 67व्या वर्षापासनं तरी जमावं अशी इच्छा आहे. पण नयनाताईंची शिस्त, नयनाताई 2 तास थिएटरवर आधी मेकअप करायचा, एका कोपऱ्यात बसायचं, आपल्याला काय करायचंय, आपण काय करणार आहोत, आपला काय रोल आहे, त्याच्यात अजून आपल्याला काय करता येईल, हे सतत मनन करणं हे त्यांच्याकडनं शिकले. की म्हणजे मेकअप झाला की हे हे हो करा आणि हे करा, आणखीन मग तिसरी घंटा झाली, चला चला पळत विंगमध्ये जाऊन उभं राहूया, हे कधीही नाही. त्याच्यामुळे ती एक जी शिस्त ना, त्याच्यामुळे आत्ता काय होतं माहिती आहे ना, आत्ताच्या ह्या परिस्थितीला आपल्याबरोबर काम करणारा आर्टिस्ट उशिरा आला ना की चिडचिड होते, कारण ही शिस्त अंगी आलेली आहे. पण मगाशी नयनाताई म्हणाल्या की सविता, हे आता असंच होत राहणार, त्याच्यामुळे आपण हे स्वीकारायचंय सगळं आणि हे स्वीकारून काम करायचंय. म्हणजे मी म्हणते ना, तू जे म्हणालीस की स्ट्रगल, तर स्ट्रगल म्हणजे त्यावेळेला नैनाबाई, राजा गोसावी, अशोक सराफ ही नावं केवढी होती, पण तरीही STतून प्रवास केलेला आहे. STतून. तेव्हा नाटकाच्या बसेस नव्हत्या जास्त, मला वाटतं मोजून 2-3च होत्या. एक चंद्रलेखा, मोहन तोंडवळकर आणि नाट्यसंपदा. आमचे निर्माते आम्हाला पुण्यातून ते 20 सीटरची, 19 सीटरची मॅटेडोर काही ती असायची ना, त्याने घेऊन जायचे पुण्यापर्यंत. आणि मग पुण्यातून जसा दौरा असेल, मग तो कोल्हापूर वगैरे ती साईड असेल किंवा कोल्हापूरमधनं गोवा साईड असेल, तर आम्ही STतनंही प्रवास केलेला आहे. म्हणजे आणि ते पण असं, म्हणजे जर सीट नाही मिळाली तर जरा तुम्ही सरका, जरा तुम्ही सरका असं. आणि त्यावेळेला नाटकाच्या बसेससुद्धा अशा होत्या की जी STतली बस सीट कशी असते, ह्या बाजूला 3 आणि ह्या बाजूला 2, तर तशा असायच्या. आणि मग रात्री झोपताना मध्ये बॅगा टाकायच्या आणि मग आम्ही दोघी जणी आहोत, 2 बायका आहेत, तर आम्ही मध्ये बॅग टाकायची आणि कैची करून असं झोपायचो. म्हणजे असा प्रवास केलेला आहे. जे स्ट्रगल स्ट्रगल आत्ता म्हणतात ना, आत्ताची पिढी म्हणा किंवा आत्ताची जी, हे काहीच नाही आहे. आम्ही ३ रुपये जेवणाचा भत्ता घेऊन केलेली सुरुवात आहे, हो का नाही? म्हणजे जेव्हा मी काम करायला सुरुवात केली तेव्हा ३ रुपये जेवणाचा भत्ता होता. त्याच्यात आम्ही सकाळचा चहा, नाश्ता आणि दुपारचं जेवण घ्यायचो. हे आमचं स्ट्रगल होतं.
ॲक्च्युली आणि यालाच खरं स्ट्रगल म्हणावं.
आणि म्हणून आम्ही म्हणतो की आम्ही हे सगळं केलेलं असल्यामुळे आज नयनाताई 75व्या वर्षी त्याच प्रेमाने लोक बोलवतात काम करायला, मलाही त्याच प्रेमाने, आणि आम्ही अजूनही काम करतोय.
खरंय. आणि ना जितक्या तुमच्याबद्दल तुमच्याकडनं किस्से जाणून घेऊ तितके कमी आहेत, पण आपल्याला थांबावं लागेल कारण तुम्हाला खूप इंटरव्ह्यू द्यायचा आहे. Thank you so much आणि खूप शुभेच्छा तुम्हाला तुमच्या नवीन सिनेमासाठी. 26 एप्रिलला येतोय लेक असावी तर अशी. All the best. Thank you ताई.
Thank you.